लाडक्या बहिणी सगळीकडे प्रचलित झाल्या आहेत. खरंच चांगली योजना आहे. ज्यांना खरोखर त्याची जरुरी आहे ते या आपल्या महाराष्ट्र सरकारने त्यांच्यासाठी सोय केलेली आहे. म्हणून आपण भजन म्हणजे नुसतं भजन करायचं नसतं, त्याच्यातून काहीतरी प्रबोधन केलं पाहिजे, नाही का? जसे संताने उपदेश केलेले आहेत तसे भजनातून सुद्धा काहीतरी लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, हा त्याचा उद्देश आहे. हम्म या कोणाचं मन दुखवण्याची इच्छा नाही, खरी परिस्थिती आहे. काय बहिणी लाडक्या झाल्या हो जगभर, बहिणी लाडक्या झाल्या हो जगभर, दयावंत झालं राज्य सरकार. बहिणी लाडक्या झाल्या हो जगभर, बहिणी लाडक्या बहिणी लाडक्या झाल्या हो जगभर, दयावंत झालं राज्य सरकार. हो दयावंत झालं राज्य सरकार. हो दयावंत झालं राज्य सरकार. बहिणी लाडक्या झाल्या दयावंत झालं राज्य सरकार. हो दयावंत झालं राज्य सरकार. हो दयावंत झालं राज्य सरकार. राज्य सरकार, राज्य सरकारची योजना फळा फुलाला आली. लाडक्या बहिणी सधन झाल्या. किती का असेना थोडा तरी संसाराला त्यांच्या आधार मिळाला. खरंच ज्यांच्याकडे काय नाही त्यांचं चांगलं झालंय. कारण बघा सरकारने काय केलं बघा, दिल्या सर्व बहिणींना मदतीचा हात, दिल्या सर्व बहिणींना मदतीचा हात, दिल्या सर्व बहिणींना मदतीचा, बहिणींना मदतीचा हात, सगळ्या बहिणींना मदतीचा हात दिला गव्हर्नमेंटने, महाराष्ट्र गव्हर्नमेंट. दिला सर्व बहिणींना मदतीचा हात, दिला साऱ्या बहिणींना मदतीचा हात, दिला साऱ्या बहिणींना मदतीचा हात, दिला साऱ्या बहिणींना मदतीचा हात. प्रसन्न झाले त्यांना प्रसन्न झाले त्यांना होय एकनाथ,
प्रसन्न झाले त्यांना हो एकनाथ, प्रसन्न झाले त्यांना हो एकनाथ.
हा भाऊ प्रसन्न झाला, एकनाथ भाऊ प्रसन्न झाले, प्रसन्न झाले त्यांना एकनाथ,
प्रसन्न झाले त्यांना हो एकनाथ, प्रसन्न झाले त्यांना हो एकनाथ.
लावला संसाराला हातभार, लावला संसाराला हातभार, दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सरकार, हो दयावंत झालं राज्य सरकार.
बहिणी लाडक्या झाल्या हो जगभर, बहिणी लाडक्या झाल्या हो जगभर, दयावंत झाले राज्य सरकार, दयावंत झाले राज्य सरकार, दयावंत झाले राज्य सरकार.
प्रत्येक महिला तिचा चेहरा खुललेला दिसतो. नाही नाही तरी दीड हजार म्हणजे काय थोडे थोडके नाही हो, नाही का? पन्नास पन्नास रुपये खर्च केले तर महिना जाऊ शकतो, मुलांबाळासारखी त्याचा उपयोग होऊ शकतो. आणि त्यांचा आता भाव वाढला हो, आता जास्त ऐकून नाही घेत ह्यांचं, गप्प बसा सांगतात. हा. तो विचार करतो एकच आहे तरी एवढा रुबाब, दोन असत्या तर काय केलं असतं, एकाने धरलं असतं, बांधून ठेवलं असतं, एकाने जोडलं असतं. नको रे बाबा एकच बरी. हा. आलं त्यांच्या अंगी हत्तीचं बळ, हत्तीचं आलं त्यांच्या अंगी हत्तीचं बळ,
आले त्यांच्या अंगी हत्तीचं बळ, आले त्यांच्या अंगी हत्तीचं बळ.
त्या हत्तीचं बळ आलं प्रत्येकाच्या अंगी. आलं त्याच्या अंगी हत्तीचं बळ, करती मुला बाळांचा योग्य सांभाळ,
करती मुला बाळांचा योग्य सांभाळ,
करती मुला बाळांचा योग्य सांभाळ, करती मुला बाळांचा योग्य सांभाळ. हा, मुलं शाळेत जाताना त्यांना चॉकलेट बिस्किट तरी त्या पैशातून देऊ शकतात. ती स्वावलंबी झाल्या नाही का? कारण चाले नीट ते चाले नीट त्यांचा संसार, चाले नीट त्यांचा संसार, दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सरकार, हो दयावंत झालं राज्य सरकार, बहिणी लाडक्या झाल्या जगभर,
बहिणी लाडक्या झाल्या हो जगभर, दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सरकार.
केली परत फेड व्याजासहित, केली परत फेड व्याजासहित,
केली परत फेड व्याजासहित, केली परत फेड व्याजासहित,
परतफेड केव्हा केली? व्याजासहित बहुमताने जिंकून दिलं. ज्याने दीड हजार दिले त्या सरकारला बहुमताने निवडून दिलं, व्याजासहित फेड केलं नाही का? म्हणाला नको आमचं तुम्हाला हे केलं केलं परत फेड, केली परत फेड व्याजासहित,
केली परत फेड व्याजासहित, केली परत फेड व्याजासहित.
असं हे नात पवित्र बहिणीच, असं हे नात पवित्र बहिणीच,
असं हे नातं पवित्र बहिणीचं, असं हे नातं पवित्र बहिणीचं.
काम केलं बघा एक नंबर, काम केलं बघा एक नंबर, दयावंत झालं राज्य सरकार, हो दयावंत झालं राज्य सरकार, हो दयावंत झालं राज्य सरकार.
बहिणी लाडक्या झाल्या हो जगभर, बहिणी लाडक्या झाल्या हो जगभर, दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सरकार.
केव्हा भरोसा होता देवा भावावर, आता देवा भावाने देवा देवा आमका देवा केला देवा भरोसा होता देवा भावावर,
देवा भरोसा देवा भावावर, देवा भरोसा देवा भावावर.
एकशे वीस एकवीसशे रुपये एकवीसशे करून देतील लवकर,
एकवीसशे करून देतील लवकर, एकवीसशे करून देतील लवकर.
देवा भावावर भरोसा ठेवा, पंधराशे ते एकवीसशे लवकरच होणार आहे. काय? Don't worry, be happy.
देवा भरोसा देवा भावावर,
देवा भरोसा देवा भावावर, देवा भरोसा देवा भावावर.
एक निश्चय करून देतील लवकर, एक निश्चय करून देतील लवकर.
एक निश्चय करून देतील लवकर, एक निश्चय करून देतील लवकर.
दत्ता सुत गाई, दत्ता सुत गीत करी सादर, दत्ता सुत हा दत्ता सुत, अरे बाबा दत्ता सुत गीत करी सादर. दयावंत झालं राज्य सरकार, हो दयावंत झालं राज्य सरकार, हो दयावंत झालं राज्य सरकार.
झाल्या हो जगभर,
दयावंत झालं राज्य सरकार.
दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सरकार, दयावंत झालं राज्य सरकार.
हे ना, धन्यवाद धन्यवाद.